आपके इंस्टाग्राम पर मैं वीडियो अक्सर देखता हूँ. उसमें समाज के लिए आपने जो बुराइयां हैं उनको उजागर करके बहुत सही ढंग से प्रस्तुत किया है.
Thank you.
इसका समाज और हम सभी आभार मानते हैं.
आणि हे प्रॉपर वर्धेचे आहे, तर चांगलं, भरपूर चांगलं वाटलं यांना भेटून. आमच्यापेक्षा मोठे आहे आणि यांचं नॉलेज यांना आमच्यापेक्षा भरपूर आहे. चांगलं म्हणजे खूप चांगलं वाटलं यांना भेटून, आम्हाला आवाज दिला. आणि नमस्कार, आपण आहे सध्या वर्धेमध्ये काय विजय
हल्दीरामचं शॉप आहे माझं.
यांचं हल्दीरामचं शॉप आहे.
या हल्दीरामच्या शोरूममध्ये आपण उभे आहात. माझं नाव किशोर कुमार जोशी आहे.
हा, तर
जोशी, JOSHI.
तर यांचं नाव आहे किशोर कुमार जोशी. आम्ही आता इथे लग्नाला आलो होतो वर्धेला मातृश्री लॉनमध्ये आणि हिला घ्यायच्या होत्या बांगड्या स्वातीला.
बांगड्या नाही माझ्या दुकानात.
तर आम्ही म्हणजे चाललो असं पाहत पाहत पाणी तहान लागली आणि एखादी बॉटल घ्यावं म्हटलं, तर यांना आमच्या फॉलोअर आहे यांच्या, तर यांना भेटलो आम्ही. त्यांनी आम्हाला आवाज दिला काहीतरी या म्हणे, तुम्हाला ओळखतो, व्हिडिओ पाहतो, नाश्ता वगैरे करून घ्या. तर Haresh Vijekar यांचे आहे कोण आहे?
ही माझी सून आहे आणि तो मुलगा आहे, ही नात आहे.
अच्छा, नमस्कार. हे छोटी यांची मुलगी आहे.
नात आहे ना.
तर चांगलं वाटलं यांना भेटून. आमच्या म्हणजे सासरवाडी इथलीच आहे आमची.
नाही नाही, माझी नाही बाबा.
नाही, माझी सासरवाडी इथलीच आहे.
अच्छा, इथं कुठं?
आपलं इंजापूर आहे की नाही?
इंदियापूरमध्ये कुठं, कोणाकडे?
उत्तम सिटी आहे.
हां.
त्याच्या आतमध्ये म्हणजे इथं सासरवाडी घरच आहे.
म्हणजे आतमध्ये केली का हो तुम्ही साठवण?
आता तेवढं तर करावंच लागेल ना.
काऊन रोडवर काऊन नाही केली? लय म्हणजे मुलगी गुपित आणली तुम्ही, म्हणून तर तुम्हाला एवढं सांगते बाई.
तर त्यांनी नाश्ता वगैरे दिला तर नाश्ता करतो आणि म्हणजे अचानकच भेट झाली, चांगलं वाटलं.
आपके इंस्टाग्राम पर मैं वीडियो अक्सर देखता हूँ. उसमें समाज के लिए आपने जो बुराइयां हैं उनको उजागर करके बहुत सही ढंग से प्रस्तुत किया है.
Thank you.
इसका समाज और हम सभी आभार मानते हैं.
आणि हे प्रॉपर वर्धेचे आहे, तर चांगलं, भरपूर चांगलं वाटलं यांना भेटून. आमच्यापेक्षा मोठे आहे आणि यांचं नॉलेज यांना आमच्यापेक्षा भरपूर आहे. चांगलं म्हणजे खूप चांगलं वाटलं यांना भेटून, आम्हाला आवाज दिला आणि बोलवलं नाश्ता.
माझ्या शॉपचं नाव आहे जयपूरवाला स्वीट्स.
जयपूरवाला स्वीट्स यांचं शॉपचं नाव आहे. तुम्ही आले तर कधी या, रोडवरच, रोड टच आहे बिलकुल आणि सगळ्या प्रकारचे स्वीट्स मिळते. मला वाटते पेढे वगैरे काय, म्हणजे ऑलराऊंडर आहे प्रत्येक म्हणजे काजू कतलीपासून तुम्हाला सगळंच इथे प्रॉडक्ट मिळून जाईल जे तुम्हाला खायचं किंवा नाही काही
अरे मी नाही ऑलराऊंडर. अरे वा, मी ऑलराऊंडर नाही आहो.
तर ठीक आहे, आपण भेटू. हा, या. चांगलं वाटलं.